News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये तुमचं स्वागत. 22 जानेवारी रोजी अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मूर्ती स्थापनेच्या ऐतिहासिक दिवसाचा आनंद साजरा करावा असं आवाहन करतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशवासियांना आपल्या गावातील मंदिराची स्वच्छता तसेच सुशोभीकरण करून मंदिरामध्ये धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्याचं आवाहन केलं आहे. त्याच अनुषंगाने सर्वांनी ठिकठिकाणी मंदिराची स्वच्छता करण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते भीमरावजी आव्हाड यांनी देखील पावन गणपती प्रतिष्ठानचे सभासद आणि नगरपालिका कर्मचारी तसेच कार्यकर्त्यांसमवेत नगर शहरातील औरंगाबाद रोडवरील पावन गणपती मंदिराची साफसफाई करून या अभियानात सहभाग नोंदवला आहे.
केलं चालू.
22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्र यांची मूर्ती स्थापना होत आहे. त्यानिमित्तानं भारतभर प्रत्येक मंदिरासमोर स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. त्याच कारणास्तव या ठिकाणी पावन गणपती प्रतिष्ठान यांच्या वतीनं महानगरपालिका आणि प्रतिष्ठानचे सर्व सभासद कार्यकर्ते यांच्या वतीने या ठिकाणी अभियान राबवण्यात आलेलं आहे. भारतभर या स्वच्छतेचं अभियान राबवत असल्यामुळं या ठिकाणी आम्ही पण आज या ठिकाणी हा उपक्रम राबवला. त्याबद्दल मी महानगरपालिकेचे सर्वांचे सभासदांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. यांची घ्या.
प्रभू रामचंद्रांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्यामध्ये होत आहे आणि त्या अनुषंगाने भारतभर मंदिर स्वच्छता अभियानाचा हा उपक्रम आज अहमदनगरमध्ये आमच्या पावन गणपती ट्रस्ट या ठिकाणी महानगरपालिकेच्या कर्मचारी आणि आमच्या पावन गणपती ट्रस्टचे सर्व सभासद या ठिकाणी आज हजर झाले आणि पावन गणपती मंदिराचा परिसर आज स्वच्छता या ठिकाणी स्वच्छता अभियानाची सुरुवात या ठिकाणी स्वच्छता करून केली आणि निश्चितच प्रभू रामचंद्रांना अभिप्रेत असं कार्य या ठिकाणी वर्षभर आपल्या पावन गणपती ट्रस्टच्या माध्यमातून आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून चालू असतं. मी पुन्हा एकदा सर्वांना प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.